मकर संक्रांतीचे महत्त्व अनेक पैलूंनी अधोरेखित करता येते. हा सण भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण असून तो मुख्यतः सूर्याच्या उत्तरायण प्रवासाशी संबंधित आहे. महाभारतकालीन कथेनुसार भीष्म पितामहांनी उत्तरायण सुरू झाल्यावरच प्राणत्याग केला होता, कारण हा काळ मोक्षप्राप्तीसाठी अनुकूल मानला जातो. मकर संक्रांती दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे उत्तरायण सुरू होते. उत्तरायणाला शुभ काळ मानले जाते, कारण त्यानंतर दिवस मोठे होऊ लागतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. महाराष्ट्रात तिळगुळ देऊन "तिळगुळ घ्या, गोड गोड बोला" असा संदेश दिला जातो. पंजाबमध्ये हा सण लोहरी म्हणून साजरा होतो, तर दक्षिण भारतात पोंगल या नावाने साजरा केला जातो. गुजरातमध्ये पतंग उडवण्याची परंपरा आहे, जी आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानली जाते. या सणात तीळ आणि गुळाचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. तिळात उष्णता आणि ऊर्जा देणारे गुणधर्म असतात, तर गूळ शरीराला पोषण आणि शक्ती प्रदान करतो. हिवाळ्यात या पदार्थांचे सेवन आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते. मकर संक्रांतीला सुगड पूजण्याची परंपरा ही विशेषतः महाराष्ट्रात दिसून येते. यामागे धार्मिक, सांस्कृतिक आणि पर्यावरणीय महत्त्व आहे. सुगड हे मातीपासून बनवलेले छोटे मडके किंवा भांडे असते. त्यात तांदूळ, हरभरा, गहू, तीळ, गूळ, नारळ वगैरे ठेवून त्याची पूजा केली जाते. सुगडामध्ये ठेवलेले घटक नवीन पिकाची कापणी दर्शवतात, ज्यामुळे नवीन वर्षातील समृद्धीसाठी शुभारंभ केला जातो. यामुळे घरात धनधान्य आणि भरभराट होईल अशी भावना असते. मातीपासून बनवलेले सुगड पंचमहाभूतांचे प्रतीक मानले जाते. यामधून निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते, कारण हा सण शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असतो. मकर संक्रांती हा सण मुख्यतः शेतकऱ्यांसाठी आनंदाचा काळ असतो, कारण ही रब्बी पिकांच्या कापणीचा हंगाम आहे. या काळात शेतकरी आपल्या मेहनतीचे फळ मिळवतात आणि निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात.
गणपतीचा भरोसा, रिद्धी सिद्धीचा भरोसा, जनम जनम भरोसा.
काय बोलतात ते?
विष्णूचा भरोसा, लक्ष्मीचा भरोसा, जनम जनम भरोसा. शंकराचा भरोसा, पार्वतीचा भरोसा, जनम जनम भरोसा. विठ्ठलाचा भरोसा, रखमाईचा भरोसा, जनम जनम भरोसा. कृष्णाचा भरोसा, रुक्मिणीचा भरोसा, जनम जनम भरोसा.
खालती बघ.
ओंजळीला पसा म्हणतात. पसा.
जिमिकी जिमिकी. तू काय तू का वेळ काढला?
गुळ दे ना.
तुम्ही केलं का अन्न कधी असं?
तिकडे
नाही तर काय, हे बघा, ह्याला अर्धांगिनी बोलतात, अर्धा अर्ध.
काय माहिती चमचा आता हाताने देऊ दे असं ना मम्मीचा पण.
नाही तो एक एक मेदू वडा पण टाक.
मग काय उठायलाच नको इथं बसल्या बसल्या. आणि तुम्ही लगेच असं करा की तुमच्या दोघीला असं बसल्या बसल्याच करते मी, म्हणजे उठायलाच नको.
रॉबर्ट घेतात.
नाही, या दोघीला खायला.
झिरो.
मला केलं या दोघींनी.
आता लई गोड झाले.
दोन चार दोन चार झाले.
नाही, माझं नाही लावायचं.
सगळे हरभरे निवडायचं, दुसऱ्या दिवशी त्याची भाजी करायची परत.
लाडू पण द्यायचे ना बरोबर त्याच्यात.
तेच बोलले, आजकाल म्हणजे दादा दादा कोण खाणार ते भाजी?
नाही, मला आवडते बाई भाजी.
काय नाही नाही, उद्या परत भाजी करायची, ती उद्या कोण खाणार ती भाजी?
सगळ्यांनी हरभरे जमा करा आणि त्याचा फक्त उकडा जरा, नाही तर त्याला हे करा.
मला असं लिहून प्रश्न तू बसलेलीस. काय काय नाही.
थोडीच केली माहितीये का, कारण खात नाही कोणी.
वा वा, लय मोठा
चटणीची सारखी आठवण येते मम्मीला. पण म्हणलं डोळे लागायचे तेव्हा लागले नाहीत आणि आता वय झाल्यावर डोळे लागतात.
संपतच नाही.
पहिल्या मकर संक्रांतीला हळव्याचे दागिने घालण्याची प्रथा आहे. पहिली मकर संक्रांती म्हणजे नवविवाहित महिलेसाठी किंवा नवजात मुलासाठी पहिली मोठी सणवारी असते. नवीन जोडप्याला किंवा मुलाला कौटुंबिक आणि सामाजिक नात्यांमध्ये सामावून घेण्याचा हा सोहळा असतो. हळवा म्हणजेच गूळ आणि तीळ हा गोड पदार्थ आहे, जो गोड बोलण्याचे आणि नातेसंबंधांमध्ये गोडवा टिकवण्याचे प्रतीक मानला जातो. या दागिन्यांमुळे निसर्गाशी जोडलेपण जपले जाते. पहिल्या मकर संक्रांतीला नवविवाहित महिलेला हळव्याचे दागिने घालणे म्हणजे तिच्या सौंदर्याचे आणि सृजनशक्तीचे पूजन. लहान मुलांना हळव्याचे दागिने घालणे म्हणजे त्यांचे निरोगी आयुष्य आणि शुभ काळासाठी प्रार्थना करणे. यामध्ये गोड गोड बोला ही शिकवणही दिली जाते. तिळगुळ वाटणे आणि त्यासोबत हे दागिने परिधान करणे आनंद आणि एकोपा निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. मकर संक्रांतीला महिलांचे योगदान आणि शक्ती पूजण्याचा अर्थ असतो. सुगड ही त्या स्त्रीत्वाचे प्रतीक मानले जाते. अनेक ठिकाणी वाण म्हणून सुगड वितरित केले जाते, ज्यातून स्त्री सन्मान आणि एकोपा वाढण्याचा संदेश दिला जातो. सुगड पूजा करताना तिळगुळ वाटण्याची प्रथा आहे. हे गोड बोला गोड रहा या संदेशावर भर देते. या पूजेमुळे कुटुंब आणि समाजामध्ये एकात्मता आणि प्रेम निर्माण होते. सुगड पूजण्याची प्रथा ही निसर्गाशी आपले नाते, स्त्री सन्मान आणि समाजातील ऐक्य दर्शवते. ती आपल्याला सांस्कृतिक वारसा आणि निसर्गाबद्दल आदर शिकवते. जेव्हा पूर्ण कुटुंब एकत्र येतं तेव्हा येणारी मजा ही भावना खरोखरच खास आणि हृदयस्पर्शी आहे. कुटुंबाच्या एकत्र येण्यात खूप सकारात्मकता, आनंद आणि आपुलकीचा अनुभव असतो. ही वेळ अनेक कारणांमुळे खास ठरते. कुटुंबातील सर्वजण एकत्र आल्यावर जुने किस्से, आठवणींना उजाळा मिळतो. कधी मोठ्यांचे मार्गदर्शन तर कधी लहानांच्या खोड्या, सगळे क्षण अस्मरणीय ठरतात. गप्पांच्या ओघात नकळत हास्यविनोद होतो आणि प्रत्येकजण त्या क्षणाचा आनंद घेतो. लहान मुलांचे खेळ आणि त्यांच्या भोळ्या गोष्टींनी वातावरण अजूनच आनंदी होतं.
विशेषतः सणांमध्ये किंवा एखाद्या कार्यक्रमासाठी कुटुंब एकत्र येतं, तेव्हा परंपरांचे पालन आणि उत्सवाचा आनंद द्विगुणित होतो. घरगुती खेळ, गाणी किंवा पंक्तीत केलेले जेवण या सगळ्यामुळे सणाचा अर्थ समृद्ध होतो. नोकरी, शिक्षण किंवा इतर गोष्टींमुळे आणि कारणांमुळे बऱ्याचदा कुटुंबातील लोक वेगवेगळ्या ठिकाणी असतात. पण जेव्हा सर्वजण भेटतात, तेव्हा त्यामधून मिळणारी ऊर्जा आणि आपुलकी खूप खास असते. एकत्र येणं म्हणजे केवळ वेळ घालवणं नव्हे, तर एकमेकांवरच्या प्रेमाची अभिव्यक्ती आहे. मोठे, लहान सर्वजण एकमेकांसाठी काळजी आणि स्नेह व्यक्त करतात. लहान मुलं कुटुंबाच्या केंद्रस्थानी असतात. त्यांचं खेळणं, नाचणं किंवा गमतीशीर प्रश्न विचारणं सगळ्यांना हसवून टाकतं. मोठी माणसं त्यांना गोष्टी सांगतात आणि हे संवाद भावी पिढीला कुटुंबाच्या परंपरा आणि मूल्यांशी जोडतात. मोठ्या माणसांकडून जीवनातील अनुभव आणि शिकवण मिळणं हा कुटुंब एकत्र आल्याचा एक अनमोल भाग आहे. त्यांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद हा प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरतो. जेव्हा प्रत्येकजण आपली काळजी, प्रेम आणि स्नेह एकमेकांवर व्यक्त करतो, तेव्हा एकमेकांशी नातं अजून घट्ट होतं. वादविवाद मिटवून आनंदाने राहण्याचा संकल्पही अशा भेटींमध्येच होतो. या आठवणी आयुष्यभर सोबत राहतात आणि त्याद्वारे दूर गेल्यावरही नात्यांचा गोडवा मात्र कायम टिकतो. पूर्ण कुटुंब एकत्र आल्यावर येणारी मजा ही केवळ क्षणिक आनंदापुरती मर्यादित नसते, तर ती आठवणींचा खजिनाच निर्माण करते. ती वेळ आपल्याला आयुष्यातील खऱ्या आनंदाचा आणि नातेसंबंधांमधल्या गोडव्याचा अनुभव देते. असेच आहोत आम्ही भास्कर कुटुंबीय. एकमेकांना जीव लावणारे, सगळ्यांना सांभाळून घेणारे आणि नेहमी हसत खेळत एकत्र राहणारे. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.